नमस्कार, अर्थातच मी कांबळे संदीप. आज शिक्षक भरतीच्या अनुषंगानं पवित्र पोर्टलला शिक्षक भरतीच्या बाबतीत जे काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे त्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवत आहे. अर्थात आपल्याला माहिती आहे, शिक्षक भरतीच्या जाहिराती किंवा शिक्षक भरती ही एकदम अंतिम टप्प्यात आलेली आहे. लवकरच या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. शनिवारी किंवा सोमवारपर्यंत या पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीच्या जाहिराती आपल्याला पब्लिश अधिकृतरित्या झालेले दिसतील. या जाहिरातीमध्ये सगळ्या जिल्हा परिषद, नपा, मनपा या जाहिराती जवळपास पूर्णत्वास आलेल्या अस आहेत. आणि आज काल सायंकाळी आयुक्त साहेबांचं आणि आत्तासुद्धा थोड्या वेळाखाली आयुक्त साहेबांचं स्टेटमेंट आहे की पुढील दोन दिवसामध्ये जाहिराती या पब्लिश केल्या जातील. त्या अनुषंगाने आत्तापर्यंत पवित्र पोर्टलला जिल्हा परिषदच्या पदाचा किंवा जाहिरातीचा विषय जवळपास संपलेला आहे. आता उर्वरित जे काही आहे विनामुलाखतीसह, अर्थात खाजगी शिक्षण संस्था याच्या पवित्र पोर्टलला किती जाहिराती आल्यात या संदर्भामध्ये आपण अपडेट घेतलेली आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने त्या किती जागा आहेत, किती खाजगी संस्था आतापर्यंत नोंदणी केलेल्या आहेत, किती जाहिरातीचं कार्यवाही झालेली आहे, ॲप्रुव्हल कितीला मिळाले, मावकडनं मंजुरी किती जाहिराती किंवा किती खाजगी संस्थांच्या या पदाला मिळालेली आहे, त्याचं स्टेटस काय आहे नोंदणीकृत झालेल्या जाहिरातीचं, या अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी Sandeep kamble official या चॅनलला आपण नवीन असाल तर शिक्षक भरतीच्या अनुषंगाने माहिती मिळवण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत किती पदाची जाहिरात आली, किती पदाची येणार आहे, जिल्हा परिषदेच्या किती पदाची आतापर्यंत त्या ठिकाणी जाहिराती अपलोड झाल्या, या बाबतीत गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेतली. मात्र आता जे काही खाजगी संस्थेच्या बाबतीत माहिती घेणार आहोत त्या अनुषंगाने आत्तापर्यंत ज्या काही पवित्र पोर्टलला खाजगी संस्थांच्या ज्या काही आस्थापना आहेत त्या एकूण अकराशे त्र्याण्णव म्हणजे एक हजार एकशे त्र्याण्णव या आस्थापना नोंदणी झालेल्या आहेत आत्तापर्यंत. जरी या आस्थापना जास्त असल्या तरी प्रत्येक खाजगी संस्थांच्या जाहिरातीवर जी काही पदसंख्या आहे ती अल्प आहे, कमी प्रमाणात आहे. चार, पाच, सहा, आठ अशी पदसंख्या असल्यामुळं इथल्या जाहिराती सगळ्याच्या सगळ्या जर आल्या, सध्याच्या स्थितीला सुद्धा तिथली कार्यवाही सुरू आहे.
खाजगी संस्थांच्या ज्या काही नोंदणी झालेल्या संस्था होत्या त्या आपापल्या त्रुट्या दूर करून पवित्र पोर्टलला जाहिराती अपलोड करण्यासाठी कार्यवाही आताही सुरू आहे. त्यामुळं यापैकी ज्या प्राथमिक आणि माध्यमिक अशा दोन विभागणीमध्ये या खाजगी संस्थांच्या अकराशे त्र्याण्णव जाहिराती पोर्टलला नोंदणी झालेल्या आहेत संस्था, त्यापैकी प्राथमिकच्या ज्या आहेत त्या दोनशे पंचवीस आहेत आणि त्यामध्ये माध्यमिकच्या ज्या आहेत ते नऊशे एकाहत्तर आहेत खाजगी संस्था. या सगळ्या आस्थापना राज्यभरातील जे काही नोंदणी झालेल्या पस्तीस जिल्ह्यातले या खाजगी अनुदानित संस्था, विनाअनुदानित संस्था या सगळ्या आस्थापना आहेत. त्यापैकी टोटल आत्तापर्यंत प्राथमिकच्या किती झालेल्या आहेत ॲडव्हर्टाईज ज्याला जनरेट म्हणू तर ते किती आलेले आहेत, तर त्यापैकी एकशे सदुसष्ट या प्राथमिकच्या जाहिराती आलेल्या आहेत. त्यामध्ये टोटल मिळून आणि ज्याची कार्यवाही किंवा कार्यवाही सुरू आहे, काय स्टेटस आहे, अशा ज्या आहेत त्या एंट्री लेवलमध्ये जे आहेत ते पन्नास आस्थापना आहेत आणि ज्याचं रोस्टर ॲप्रुव्हल पेंडिंग होतं ते तीन आहेत, रोस्टर ॲप्रूव्ह झालेले पाच, अशा मिळून ॲडव्हर्टाईज जनरेट झालेल्या प्राथमिकच्या दोनशे पंचवीसपैकी आस्थापनापैकी एकशे सदुसष्ट या आस्थापना आत्ता आलेल्या आहेत. आता ह्या ज्या काही उर्वरित आहेत आस्थापना एकशे पंधरा, तर यावर जर कार्यवाही झाली पुढील काही दिवसामध्ये, एक दोन दिवसामध्ये जे काही मुदत दिली, दोन तारखेपर्यंतची मुदत आहे, त्या मुदतीमध्ये जर कार्यवाही झाली तर या दोनशे पंचवीस ते दोनशे पंचवीस या ठिकाणी खाजगी संस्थांच्या आस्थापनाची जाहिरात आपल्याला दिसेल. त्यामध्ये आपण जिल्हानिहाय जर बघितलं तर अकोल्याच्या या ज्या आहेत त्या अकरा जाहिराती आलेल्या आहेत, एकूण पंधरा त्या ठिकाणी नोंदणी झालेल्या आहेत. अमरावतीच्या ज्या आहेत हे नंतर सांगतो तुम्हाला, माध्यमिक आता माध्यमिकचं सांगतो तुम्हाला, जिल्हावाईज नंतर सांगेल माध्यमिक झाल्यावर. ज्या माध्यमिकच्या नऊशे एकाहत्तर आहेत त्याच्यामध्ये जे एकूण ह्या जनरेट झालेल्या जाहिराती आहेत त्याच्यामध्ये एकोणचाळीस पेंडिंग जे आहेत ते सहा आहेत, रोस्टर ॲप्रुव्हल झालेले जे आहेत ते बासष्ट आहेत आणि सब्जेक्ट ॲप्रुव्हल जे आहे ते एकोणचाळीस आहेत. तर याच्यामध्ये जर आपण या आस्थापनाची जिल्हानिहाय जर माहिती घेतली तर जिल्हानिहाय मित्रांनो आता सांगताना या आकडेवारी अशी सांगेल मी, की आतापर्यंत ॲडव्हर्टाईज किती आले जिल्ह्यामध्ये आणि नोंदणी किती झाल्यात प्राथमिक आणि माध्यमिक, असं तुम्ही वाचत म्हणजे लक्ष समजून घ्या तुम्ही. तर अकोल्याचे जे आहेत ते अकरा ॲडव्हर्टाईज आलेले आहेत, त्याच्यापैकी टोटल जे होते ते पंधरा होते प्राथमिकचे आणि माध्यमिकचे जे होते ते त्रेपन्न होते, त्याच्यापैकी त्रेचाळीस या ॲडव्हर्टाईज आलेले आहेत. व अमरावतीमध्ये जे आहे ते दोन होते, त्यापैकी एक आलेली आहे आणि माध्यमिकला जे होते ते अठ्ठावीस, त्याच्यापैकी तेवीस आलेले आहेत. वाशिम अकरापैकी सहा आले आणि माध्यमिकचे छप्पनपैकी पन्नास आलेले आहेत. यवतमाळ या ठिकाणी अकरापैकी नऊ आलेले आहेत प्राथमिकचे, तर माध्यमिकचे पंचेचाळीसपैकी पंचेचाळीस यवतमाळचे या ठिकाणी दिसत आहेत. तर सगळी काही बघणार नाही, याचं पी डी एफ मी तुम्हाला चॅनलवर टाकून देतो आपल्या, सगळे काही या ठिकाणी सांगणार नाही. महत्त्वाचे जे काही होते ते सांगितले, बाकीचे जे आहेत ते मी या ठिकाणी तुम्हाला पी डी एफच्या स्वरूपामध्ये चॅनलवर टाकूनच देईल. आणि पुण्याचं एक सांगतो तुम्हाला, पुण्याचं जे काही आहे ते सहा होत्या नोंदणी केलेल्या, त्यापैकी चार आलेल्या आहेत आणि माध्यमिकच्या ज्या होत्या बासष्ट, त्यापैकी या ठिकाणी त्रेचाळीस दिसत आहेत. बाकी अशा काही जाहिराती अधिकृतरित्या आपल्याला इथल्या पुणे प जिल्हा परिषदेच्या दिसलेल्या नाहीत. सोलापूरचे जे काही होते ते प्राथमिकचे सहा होते, इथे सगळं काही नल दाखवते नील. माध्यमिकचे जे काही होते ते एकसष्ट आहेत, त्याच्यापैकी साठ दाखवत आहे. त्यामध्ये अशा सगळ्या मिळून ज्या काही खाजगी संस्थांच्या जाहिराती आहेत त्या अकराशे त्र्याण्णव या पवित्र पोर्टलला नोंदणी झालेल्या होत्या. मग त्याची पदसंख्या किती असेल तर या सगळ्या मिळून खाजगी आस्थापनाच्या ज्या काही पदसंख्या असेल ते नऊ हजारच्या आसपास, आठ ते नऊ हजार. आणि जिल्हा परिषदच्या ज्या काही आहेत त्या जाहिराती ज्या असतील त्या सगळ्या जाहिराती मिळून जवळजवळ तेरा ते चौदा हजार, अशा एकूण मिळून तेवीस हजारच्या आसपास टोटल जाहिराती आहेत. तेवीस हजार चोवीस हजारच्या आसपास, तेवीस हजार समथिंग. मग हे सगळे खाजगी संस्थांच्या जर जागा या ठिकाणी अप्रुव्हल झाल्या, पुढील दोन तीन दिवसात अपलोड झाल्या, तर सगळ्या जाहिराती एकूण मिळून बावीस हजारपेक्षा अधिक पदसंख्या नक्कीच निश्चित येईल, एवढं सांगायचं आहे मित्रांनो. जिल्हा परिषदेच्या ज्या काही जागा प्राथमिकच्या आहेत तर ते मराठी माध्यमला सात हजारपर्यंत येणारच आहेत आणि सहा ते आठच्या ज्या काही सायन्स मॅथच्या जागा आहेत ते साडेतीन ते चार हजारपर्यंत येणार आहेत. आणि या सगळ्या जाहिराती जिल्हा परिषदेच्या त्या ठिकाणी नपा मनपाच्या ज्या जागा आहेत ते जवळजवळ दोन हजारच्या आसपास त्या ठिकाणी आलेल्या आहेत. या सगळ्या मिळून जवळपास खाजगी आणि जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्था या सगळ्या मिळून जाहिराती वेळेवर व्यवस्थित जर आल्या खाजगीच्या तर नक्कीच शिक्षक भरतीच्या टोटल जागा या तेवीस हजारच्या आसपास होण्याची दाट शक्यता आहे. मग या जाहिराती येतील कधी? तर पुढील शनिवारी किंवा सोमवारी कुठल्याही परिस्थितीमध्ये पवित्र पोर्टलला या जाहिराती येतील. नक्कीच मित्रांनो, प्रयत्न व्हायला हवेत. आपण अपेक्षा बाळगूया की या जास्तीत जास्त पदाची संख्या पवित्र पोर्टलला येईल, मग ते खाजगी असो जिल्हा परिषद असो, जेणेकरून ज्याचा विना मुलाखतीला एक दोन मार्कांना नंबर हुकेल ते मुलाखतीला पात्र होतील आणि मुलाखतीला एका पदास तीन उमेदवार घेत असल्यामुळं त्या ठिकाणी नक्कीच कमालीची त्या ठिकाणी गुणवत्ता त्या ठिकाणी सिद्ध होईल आणि बहुतांश सगळ्या उमेदवाराला त्या ठिकाणी संधी मिळेल, एवढीच अपेक्षा बाळगूया. आणि पुढील लवकरात लवकर जी काही जाहिरात आहे लवकर प्रसिद्ध झाल्याच्या नंतर त्याची पसंतीक्रम जे आहेत ते तात्काळ देऊन जी काही मुदत दिलेली असेल त्या मुदतीत लॉक केलात तर समोरील जी काही निवड यादी आहे ते तात्काळ लागायला विलंब होणार नाही. आणि इथे जर मुदतवाढ मुदतवाढ खेळत बसलात तर नक्कीच आचारसंहितेमध्ये आपल्या निवड याद्या किंवा निवड ह्या गोष्टी सगळ्या त्या ठिकाणी अडकून बसण्याची दाट शक्यता आहे. आणि आंतरजिल्हा जिल्हा अंतर्गत बदलीच्या संदर्भामध्ये पुढील आठ दिवसामध्ये काही निर्णय होणार आहे तिकडे आणि जिल्हा अंतर्गत तर बदली या ठिकाणी पार पडेलच आपली पसंतीक्रम देताना, कारण हे जे क्रम आहेत आंतरजिल्हा बदली, जिल्हा अंतर्गत बदली, नंतर मग शिक्षक भरती, मग त्यांच्या कार्यमुक्त्या, मग आपल्या नियुक्त्या, हा क्रम जो आहे तो राखला जाणार आहे. त्यामुळं जे जिल्हा अंतर्गत बदलीचा विषय होता ते पण आता जवळपास निर्णयास येणार आहे, निकाली लागणार आहे. त्यामुळे आपले पसंतीक्रम इकडे चालू झाले की त्यांची त्या ठिकाणी कार्यवाही सुरू होईल, एवढंच सांगेल मित्रांनो. येणाऱ्या काळामध्ये फक्त मुदतवाढ ही पसंतीक्रमासाठी आपण मागू नये, जेणेकरून आपली शिक्षक भरती ही वेळेत कशी होईल यासाठी प्रयत्न चांगले सकारात्मक होतील, एवढंच बोलतो आणि थांबतो. आपल्या या शिक्षक भरतीच्या जाहिरातीसाठी किंवा कुठल्याही माहितीसाठी शिक्षक भरतीच्या अनुषंगानं आपल्या Sandeep kamble official या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.